तर टोमॅटोची चटणी ही सगळ्यांनाच आवडते आणि ती थोडीशी झणझणीत वगैरे जर असली तर फारच मजा येते. तर आज आपण बनवणार आहे सात ते आठ दिवस टिकणारी टोमॅटोची चटणी, जी की आपण सात ते आठ दिवस छान एन्जॉय करू शकेल. त्यासाठी मी इथे साधारण चार टमाटर घेतले आहे, मोठ्या साईजचे टमाटर आहे. आणि इकडे पाणी घेत आहे, एका पातेल्यामध्ये पाणी अर्ध पातेलं घेतलं मी आणि उकळून घेत आहे. हे पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण इकडे एक वाटण बनवून घेऊ. इकडे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या मी, त्यानंतर अद्रकाचे तुकडे घेतले काही. तर याचा अद्रक आणि लसूणचा फ्लेवर छान येतो यामध्ये. हे मी छान असे कुटून घेतले खलबत्त्याने आणि त्याचा फ्लेवर छान येतो म्हणून. आणि इकडे पाणी उकळलेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे टोमॅटो टाकून घेणार आहे. हे साधारण आपल्याला पाच ते दहा मिनिट, साधारण दहा मिनिट हे उकळून घ्यायचे असं झाकण ठेवून. म्हणजे झाकण जर पूर्ण पॅक केलं आपण तर ते पाणी उतू जाणार नाही, त्यासाठी तशा पद्धतीचं ठेवायचं झाकण. आणि इकडे आता हे टोमॅटो छान त्याची स्किन वेगळी दिसत आहे आपल्याला झालेली, म्हणजे टोमॅटो झालेले आहे असं समजायचं. तुम्ही कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या पण लावून घेऊ शकता. तर हे थोडं थंड होऊ द्यायचे आणि नंतर यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. आता यामधलं मी पाणी काढून घेतलं आहे पूर्ण. टोमॅटो थोडेसे थंड झालेले आहे आणि की ज्याला आपण हात लावू शकतो त्याची स्किन काढून घेतली आणि अशा पद्धतीने हे टमाटर फोडून घेतले स्मॅशरने. जर आपण स्मॅशर उभं धरून असे फोडले हे तर सरळ पाणी आपल्या अंगावर उडेल, त्यामुळे अशा पद्धतीनं आधी आडव्या साईडने धरून कापून घ्यायचे ते टोमॅटो आणि नंतर स्मॅश करायचे. तर इथे स्मॅश करून छान त्याचा गर झालेला आहे. आता आपण तडका क-, करणार आहे. तडका करण्यासाठी इथे मी एक कढई घेतली. कढईत तेल टाकून घ्यायचं साधारण दोन ते तीन चमचे. इथे मी तुम्हाला कमी जरी दाखवत आहे तरी, अ, आणखी नंतर तेल ॲड केलं होतं मी, म्हणून तीन चमचे साधारण तेल लागते याला. यामध्ये मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जी आपण लसण अद्रकची पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घ्यायची. आणि हे तेल माझ्याकडे थोडं शिल्लक होतं, आधी तडकासाठी बनवलेलं होतं मी, तर एक दोन चमचे ते पण यामध्ये मी टाकून घेतलं, ते दिसत आहे तुम्हाला. आणि हे छान, अ, लसण अद्रक जे आहे ते थोडंसं लालसर होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, अ, कारण आपल्याला टमाटरची चटणी जी आहे ती थोडी टिकाऊ बनवायची आहे सात आठ दिवसासाठी, त्यामुळे ही, अ, अशा पद्धतीची फ्राय करून घ्यायची पेस्ट. त्यानंतर जास्त आपल्याला झणझणीत पाहिजे असेल तर आपण लाल मिरची पावडर जास्त टाकाय टाकायची आणि मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. जर जास्त झणझणीत नसेल पाहिजे तर कमी मिरची पावडर टाकली तरी चालते. आणि हे चमच्यानी छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आधी टोमॅटोला खूप सारं पाणी सुटते आणि नंतर मग, अ, ते तेल सुटायला लागते. ते जेव्हा त्याला तेल सुटते तेव्हा आपण समजायचं की ही चटणी आता होत आली आहे.
तर तेल त्याचं वेगळं व्हायला लागते. आता अशा पद्धतीची ही चटणी शिजत होती तेव्हा तेल त्यावर कमी दिसत होतं मला. आणि इकडे मी गूळ टाकून घेतला एक ते दीड चमचा. तुम्ही गूळ तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा साखरसुद्धा टाकू शकता, आणि नसेलच आवडत त्यामध्ये गोडवा तर नाही टाकलं तरी चालते. तर तेल या स्टेजला मी एक चमचा टाकून घेतलं होतं एक्स्ट्रा, कारण त्यामध्ये आपल्याला ही चटणी टिकाऊ बनवायची आहे तर तेल हे एक्स्ट्रा असणं जास्त सोयीस्कर आहे, कारण तेल राहते तेव्हाच ती चटणी टिकाऊ बनते. आता इकडे बघू शकता तुम्ही चटणी आपली होत आलेली आहे आणि तेल साईडला किती सारं सुटलेलं आहे ते, म्हणून तेल यामध्ये जास्त पाहिजे आहे थोडं. आणि ही आपण प्रवासात वगैरे नेऊ शकतो, जसं की बाहेर कुठे जायचं असेल किंवा टिफिनवर वगैरे चवीसाठी म्हणून आपण साईडला नेऊ शकतो, किंवा चटणी आणि ह्या पोळ्या पण नेल्या तरी चटणी ही टिकाऊ आहे, त्याच्यामुळे दोन दिवस तर आरामात आपण ही चटणी खाऊ शकतो. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि कारण ही चटणी आपली झालेली आहे, गॅस बंद केला. आता बघा मी सर्व केलेली आहे ही चटणी एका बाउलमध्ये. तर तुम्हाला दिसत आहे साईडला किती छान असं तेल सुटलेलं आहे. चटणी पूर्णपणे थंड झालेली होती ही, दिसायला खूप छान दिसते, रंग त्याचा छान येतो. सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये हळद किंवा बाकी कुठलेच मसाले टाकायची अजिबात गरज नाही, त्यामध्ये फक्त मिरची पावडर आणि मीठ पाहिजे आहे चवीनुसार, आणि दिसायला आणि चवीला खूप छान ही चटणी बनते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. पण तुम्हाला अजूनही कुठल्या रेसिपीज बघायला आवडेल हे सुद्धा मला आवर्जून कमेंट करून सांगा, म्हणजे की मी नेक्स्ट रेसिपी तुम्हाला ती दाखवू शकेल. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.